जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आपण आहे थेट चैत्यभूमीच्या जवळच असलेल्या शिवाजी पार्क मैदानात आणि आपण पाहू शकता 6 डिसेंबरचा दिवस महामानवाला महावंदना देण्याकरता लाखोच्या संख्येने येथे भीम अनुयायी दाखल झालेले आहेत. येथे लाखो लोक तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारच्या लाईन लावण्यात आलेल्या आहे आणि सर्वांना जेवणाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. भीम अनुयायांना कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, जेवणाची, चहा पाण्याची आणि नाश्त्याची इथे प्रचंड प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मोठा साहेब झाला तर बापाला विसरलास, गेला तुला मशानी फक्त तुला गिराणास. मोठा साहेब झाला तर बापाला विसरलास, गेला तुला मशानी फक्त तुला गिराणास. आता महाग तुझे आता बिडीन काढीला, आता महाग तुझे आता बिडीन काढीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आता आपण आलेलो आहे दुसऱ्या बाजूला आणि येथे तुम्ही पाहू शकता काही लोक बसून जेवण करत आहेत तर काही चालत आहेत, काही मेडिकल स्टुडंट आहेत. विविध प्रकारची इथे कॅम्प लावण्यात आलेले आहे. मोफत चष्मा वाटप असो की जनजागृतीचे कार्यक्रम असो, औषधोपचार, पोलीस मदत केंद्र, सर्व प्रकारचे उपक्रम इथे मोफत करण्यात आलेले आहे. तुम्ही महिलांची लाईन पाहू शकता. इथे फळे वाटपाचा कार्यक्रम, पुरुषांची वेगळी रांग, महिलांची वेगळी रांग अशा रांगा करण्यात आलेल्या आहे आणि इथे सर्वाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा जो भला मोठा मंडप दिसत आहे या ठिकाणी बसून जेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भीम अनुयायी येथे मस्तपैकी बसून भोजनाचा आस्वाद घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहेत तर प्लीज कमेंट करून मला सांगा आणि जय भीम नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जे ह्या चैत्यभूमीवर यावर्षी आले नसेल त्यांना व्हिडिओ हा पाहायला मिळाला पाहिजे, त्यासाठी शेअर करा आणि अशाच प्रकारचे मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच असतो, त्यासाठी माझा उत्साह वाढावा यासाठी सबस्क्राईब करा. यावर्षी दादर येथील चैत्यभूमीवर प्रचंड लाखोंची गर्दी पाहायला मिळत आहे. देशभरातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी दाखल झालेले आपल्याला दिसत आहेत.
अरे यहाँ हस्बैंड के पैसे चले गए और इस औरत को कपड़े और शॉपिंग की पड़ी है. अरे मेरे मेहनत की कमाई थी, लूट लिया रे, केवाईसी के नाम पे लूट लिया.
तो देखा आप लोगों ने, अगर आप लोगों को केवाईसी से संबंधित कोई भी परेशानी हो तो तुरंत बैंक से संपर्क करें. इसीलिए अपनी बैंक डिटेल्स
मित्रांनो, तुम्ही इथची गर्दी पाहू शकता. रात्री 6 वाजताचे हे दृश्य आहे. इथं पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. प्रचंड अशी 50 लाखच्या वर लोक इथे यावर्षी आलेले आहेत. मुंगीला सुद्धा चालायला जागा नाही एवढे लोक आहे. यालाच म्हणतात मायले लेकरू भारी. पाहू शकता तुम्ही गर्दी, चारही बाजूने अशाच प्रकारची गर्दी आहे आणि या ग्राउंडच्या बाहेर सुद्धा एवढीच गर्दी आहे. जिथं गेलं तिथं अशीच गर्दी आहे.
अरे चाकूरवर्णी मोठ्यांशी भांडण्यासाठी. कोटी कोटी दीनदुबळ्यांची, कोटी कोटी दीनदुबळ्यांची बाजू मांडण्यासाठी. प्यांदल मनोहर यादव यांच्याकडून अमूल्य असं धर्मदान. ते पण म्हणतात, कोटी कोटी दीनदुबळ्यांची बाजू मांडण्यासाठी.
कोटी कोटी दुबळ्यांची बाजू मांडण्यासाठी, कोटी कोटी दुबळ्यांची बाजू मांडण्यासाठी.
आयटीत बसलाय भीमराव, आयटीत बसलाय नीलाचा वाली.
नाव लिहून घ्यायचं तिथे.
झालो गळ्याचा.